तर सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी <clears throat> एक थोडक्यात दुःखद बातमी म्हणावी लागेल किंवा पुढं जी बातमी आहे ती पूर्णपणे तुम्हाला समजल्यानंतर कळून येईल की भरतीचं फिजिकल, पोलीस भरती तर पडलेलीच आहे, पण फिजिकलवरती काही दृष्टिकोनातून विलंब होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्याचीच एक आजची बातमी आहे, ती म्हणजे महापालिका निवडणूक जी आहे त्या महापालिका निवडणुका पुन्हा लांबण्याची शक्यता म्हणून एक बातमी आज पुढारीच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून असेल ते आऊट झालेले आहे. पाठीमागं सुद्धा गेले तीन महिने झाले तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पोहोच करतोय, पण आताच्या घडीला ही जर निवडणूक लांबणीवर पडली तर मग फिजिकल लांबणीवर जाईल का किंवा ते अगोदरच होईल का, हा पण एक विषय आहे. सो अशा पद्धतीनं पूर्ण बातमीचं विश्लेषण तुमच्यापर्यंत आता आपण करणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवट पण बघून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं गेले दोन दिवस झालं तुमच्यापर्यंत अपडेट येत नाही आहेत, कारण की पूर्णपणे तब्येत डाऊन असल्यामुळं तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, तरी सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आले म्हणून तुमच्यासोबत आलेलो आहे. सो आज आणि उद्या रेस्ट घेऊन परवापासून तुमच्यापर्यंत पूर्ण जोमानं परत येण्याची क्षमता माझ्यामध्ये येऊ दे एवढीच विनंती. सो विचार करा की ही जी निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये किंवा पाठीमागच्या काही दिवसांमध्ये मी सांगत होतो वारंवार की पोलीस भरतीला अडथळे ठरण्याचे जे घटक आहेत त्यातला पहिला घटक होता तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. त्याच्या अगोदर दुसरा घटक होता वयवाढ मिळायच्या अगोदरचा, तो म्हणजे वयवाढ, नंतर वयवाढ मिळाली तो विषय पूर्णपणे क्लिअर झाला. नंतर एक विषय झाला मराठा आरक्षण, आणि मध्ये सुद्धा मराठा आरक्षणावरती काही प्रमाणात दोन हजार बावीस तेवीसच्या मुलांना एवढा मोठा फटका बसला की साठ मुलं ही ट्रेनिंग सेंटरमधनं घेऊन गेली आणि त्यांना डिस्क्वालिफाय केलं गेलं. सो अशा पद्धतीनं अजूनही मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेचा आहे. त्याच पद्धतीनं ही जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्याची जी बातमी आली ती पहिला बातमी बघूयात आणि मग पोलीस भरतीवरती याचा काय परिणाम होणार तो आपण शेवटी बघणार आहोत. तर बघा, महापालिका निवडणुका पुन्हा लांबण्याची शक्यता, हिवाळी अधिवेशनामुळे निवडणूक कार्यक्रमाला विलंबाची शक्यता असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे हिवाळी अधिवेशन सुद्धा आहे अपकमिंग, ते सुद्धा ह्याच दिवसांमध्ये आल्यामुळं जे काही निवडणूक आहेत त्या सुद्धा लांबण्याची शक्यता त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, राज्यातील महापालिकांच्या निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकीचा निकाल तीन डिसेंबरला लागल्यानंतर लगेचच राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन आठ ते एकोणीस डिसेंबरच्या दरम्यान होणार आहे. या कालावधीत कोणत्याही नव्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता नाही, त्यामुळे महापालिका निवडणुका आता आणखी काही काळ लांबणीवर जाण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यांनी ही पॉसिबिलिटी केलेली आहे, सरकार याच्यावरती काय तोडगा काढते ते नंतर बघावं लागेल, पण तुर्तास हे एक पॉसिबिलिटी पकडली तर मग हे जे काय निवडणूक आहे ते पुढे जाणार हे त्यांची शक्यता त्यांनी दर्शवलेली आहे. तर नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबरला मतदान, तर मतमोजणी तीन डिसेंबरला होणार आहे. त्यानंतर राज्य प्रशासनाने लक्ष थेट हिवाळी अधिवेशनाकडे हिवाळी अधिवेशनाकडे वळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर हिदा हिव अधिवेशनाच्या काळात निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा करण्याची प्रथा नसल्याने महापालिका तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांचे वेळापत्रक आता अधिवेशनानंतर म्हणजेच एकोणीस डिसेंबर नंतरच जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आयोगावर वेळेचा ताण असला तरी अधिवेशन कर्मचारी यंत्रणेवरील दबाव आणि निवडणूक कार्यक्रमांच्या ओव्हरलॅपमुळे आयोगाकडून न्यायालयाकडे मुदतवाढ मागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जे काही ताण वगैरे असेल किंवा जे काही गोष्टी आहेत त्या पूर्णपणे ह्या बातमीमध्ये दिलेल्या आहेत. तर ह्या बातमीमध्ये असं सांगितलं की हिवाळी अधिवेशनामध्ये झाल्यामुळं ज्या निवडणुका आहेत त्या सुद्धा लांबणीवर जाण्याची शक्यता असल्यामुळं हे जे काही कार्यक्रम आहेत किंवा ह्याचे जे टेंटेटिव्ह टाइम टेबल होतं त्याच्यामध्ये बदल होण्याची शक्यता त्यांनी दर्शवलेली आहे. आता ही पॉसिबिलिटी त्यांनी सांगितलेलं आहे, होणार की नाही होणार ह्या नंतरच्या गोष्टी आहेत. तरी सुद्धा सरकार यावरती काय तोडगा काढणार हे सरकारच्या अखत्यारीत येत असते, लक्षात ठेवा. मग आताच्या घडीला एक विषय, दोन गोष्टी, दोन पॉसिबिलिटी सांगतोय की <clears throat> पोलीस भरतीचं फिजिकल हे लक्षात ठेवायचं. जर लांब गेलं, जर निवडणुकींचं जे काही कार्यकाळ आहे किंवा निवडणुका ज्या आहेत त्या जर लांबणीवर गेल्या तर लक्षात ठेवायचं, तर मग बाकी सगळे जिल्हे हे लांबणीवर जातील. मग जर मिळालेल्या पिरियडमध्ये जर शक्यता मिळाली, पॉसिबिलिटी झाली तर लक्षात ठेवा जे छोटे छोटे जिल्हे आहेत जिथे जागा कमी आहेत ते जिल्हे ह्याच्यामध्ये फिजिकल होऊ शकते. मग आणि बाकीचे जिल्हे आहेत ज्यांचं जागा जास्त आहे, तिथं ऍप्लिकेशन जास्त आहेत, एक तर ह्या पूर्णपणे टाइम टेबल झाल्यानंतर होऊ शकणार किंवा पन्नास टक्के तीस टक्के हे अगोदर होतील आणि उरलेले पन्नास साठ टक्के हे नंतर होईल, अशी पॉसिबिलिटी तयार होणार हे मात्र नक्कीच आहे. एक गोष्ट परत परत सांगतोय, जर निवडणुका लांबणीवर गेल्या तर त्याच्या अगोदर जे छोटे छोटे जिल्हे आहेत त्यांचं फिजिकल पूर्ण होऊन जाईल. दुसरी गोष्ट, जिथं जागा जास्त आहे तिथं ऍप्लिकेशन जास्त असणार. सो अशा पद्धतीनं जिथं जिथं ऍप्लिकेशन जास्त आहे तिथे तिथं लक्षात ठेवायचं, एक तर तीस चाळीस टक्के भरती अगोदर होईल, राहिलेली नंतर होईल किंवा सगळेच्या सगळे नंतर होऊ शकते. अशा पद्धतीने हे चित्र पुढे स्पष्ट होणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक सांगतोय की हे सगळं सरकारच्या हातामध्ये असतंय. आता ही जी कंडिशन आहे त्याला कशा पद्धतीने टॅकल करायचं हे सरकार काढणार आहे, त्याच्यावरती तोडगा. सो ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की सरकारच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे, तर जे काही दिवाळी आहे त्या दिवाळीनंतर भरती पाडायची आणि निवडणुकीनंतर फिजिकल घ्यायचं. सो त्या पद्धतीनंच त्यांनी सांगितलेलं होतं किंवा त्याच पद्धतीनं मी गेल्या दोन ते अडीच महिने झालं तुम्हाला गायडन्स करतो आणि त्याच पद्धतीनं सगळ्या पुढे गोष्टी झालेल्या लक्षात ठेवा. सो आत्ताच्या घडीला परत एकदा ट्रॅक चेंज होताना दिसून येतोय की ह्या हिवाळी अधिवेशनामुळं ज्या भरत्या आहेत किंवा फिजिकल आहे किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पुढे मागे होण्याची शक्यता जोरात आहे. मग सर शेवटच्या टप्प्यामध्ये काय करायचं? एकच गोष्ट आहे, ती पुढे जाऊ दे किंवा मागे येऊ दे, मिळालेल्या दिवसामध्ये कसा इतिहास करायचा हे सगळं तुमच्या हातात आहे. त्यामुळं लांब जाणार म्हणून कोणतं सांगेल आणि लगेच आळसात बसाल किंवा जवळ आहे म्हणून जोरात प्रॅक्टिस केलात आणि ओव्हर प्रॅक्टिसमुळे सुद्धा काही पेनिंग वगैरे सुरू झालं तर ह्या पण दृष्टिकोनातून विचार करायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं एकदम महत्त्वाचं म्हणजे हे जे मिळालेले दिवस आहेत ते पूर्णपणे सायंटिफिक कसे गाजवायचे किंवा पूर्ण वर्कआउट शेड्यूल असेल, रेस्ट असेल, स्टडी असेल किंवा जे काही शेड्यूल असेल ते कशा पद्धतीने आखायचं हे तुमच्या हातात आहे.
सो योग्य त्या मार्गदर्शनाखाली प्रॉपर नियोजन करा, फिजिकलची तयारी जोरात करा, लेखीची पण जोरात तयार करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे फिजिकल होऊन जाईल, पण त्यावेळी म्हणू नका की ह्यांना असं सांगितलं त्यांनी तसं सांगितलं होतं, नुकसान तुमचंच होणार आहे. म्हणून सांगतो, एक दोन पॉसिबिलिटी ह्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. मगाशी सांगितल्या पद्धतीनं हे पुढं होण्याची शक्यता जोरात, एवढं लक्षात ठेवायचं. आता या ह्या दोन ते तीन दिवसामध्ये परत एकदा क्लिअर चित्र स्पष्ट होईल की कशा पद्धतीने काय होईल ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या पोरांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पीडीएफ बॅच आपण घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी आणि पाच घटकांसाठी महाराष्ट्रामध्ये गाजलेली पीडीएफ जी आहे ती तुमच्यापर्यंत आपण पोस्ट करतोय. सो पाचच्या पाचही घटक आणि छत्तीस जिल्ह्यातल्या कोणत्याही भरतीची तयारी करत असाल तर तुम्हाला अतिशय महत्त्वाची असणारी ही पीडीएफ बॅच आपण देणार आहोत. ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर सगळेचे सगळे विषय आपण क्लिअर केलेले आहेत. पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न, मागील प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवून दिलेले आहेत. प्लस एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते आतापर्यंतच्या सगळेच्या सगळे वर्ग दोन वर्ग तीनचे अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला पंचवीस साठी कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न यातले यायला पाहिजेत अशा पद्धतीने ही पीडीएफ तयार केलेली आहे. वन टाइम घेतल्यानंतर तुम्हाला परत परचेस करायची गरज नाही. लाईफ टाईम तुम्ही कितीही वेळा वाचू शकताय, किती वेळा काहीही करू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. यासोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा फ्री दिला आहे. शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन तीन पेजचा तयार केलेला आहे, ज्याची नव्याण्णव रुपये किंमत आहे, ती आपण फुकट देतोय, मोफत देतोय ह्या पीडीएफ सोबत. सो ह्या पीडीएफची किंमत आहे फक्त सहाशे नव्याण्णव रुपये आणि आपण देतोय तीनशे नव्याण्णव रुपयाला. महाराष्ट्रातून तुम्ही कोणत्याही गावातून कोणत्याही जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला फक्त मिळते तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये. फक्त एकच काम करावं लागतंय, या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला ही पीडीएफ भेटणार आहे. सो वेळ न घालवता आत्ताच ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून नवीन पोलीस भरतीसाठी किंवा ह्या फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.